देशभरात सध्या राजा रघुवंशीच्या हत्या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. इंदोरहून मेघालयला हनीमूनसाठी गेलेल्या राजाच्या हत्येची मास्टर माइंड त्याचीच पत्नी Sonam रघुवंशी असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय. त्या दिवसापासूनच आता या प्रकरणात रोज नवे पैलू समोर येत आहेत. सोनमने प्रियकर राज कुशवाहाच्या मदतीनं हत्येचं प्लॅनिंग केलं आणि भाडोत्री मारेकऱ्यांकरवी राजाची हत्या घडवून आणल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सोमवारी नऊ जूनला गाझीपूर पोलिसांनी नंदगंज भागातील एका ढाब्यावरून तिला अटक केली. त्यानंतर सोनमला तीन दिवसांचा ट्रान्झिट रिमांड मिळाला असून मेघालय पोलीस तिला घेऊन शिलाँगला रवाना झाले. सोनमच्या अटकेनंतर या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे झाले. महत्वाचं म्हणजे अल्बर्ट पिडी या गाईडनं दिलेल्या महत्वाच्या माहितीनंतरच या प्रकरणात सोनम विरोधात मोठे पुरावे पोलिसांच्या हाती लागलेत. या प्रकरणी तपास करणाऱ्या पोलिसांनी तेवीस मेला म्हणजेच राजाच्या हत्येनंतर मेघालयातून सोनम कशी पळाली आणि पुढचे सात दिवस म्हणजे नऊ जून पर्यंत ती कुठे कुठे गेली होती याबाबत खुलासा केलाय. आतापर्यंतच्या पोलीस तपासातून कोणकोणत्या गोष्टींचा खुलासा झालाय, इंदोर कपल केस मधील नवे अपडेट्स काय आहेत याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. पोलिसांनी म्हटल्याप्रमाणे प्रियकर राज कुशवाहा सोबत सोनमने राजाच्या हत्येचं प्लॅनिंग केलं होतं. तिचे राजवर प्रेम होते. लग्नानंतर ती जर विधवा झाली तर आपले आई वडील मुलगी विधवा असल्यानं राज सोबत लग्नाला परवानगी देतील असे सांगून तिने राजला राजाच्या हत्येसाठी तयार केलं होतं. अकरा मे ला इंदोरमध्ये राजाशी लग्न झाल्यानंतर सोनमनं हनीमूनच्या बहाण्यानं थेट मेघालयचं शिलाँग गाठलं आणि आपल्या नवऱ्याची हत्या घडवून आणली. सोनमनं एखाद्या सराईत गुन्हेगाराप्रमाणे राजाच्या हत्येचं प्लॅनिंग केलं होतं. सोन्याच्या चोरीसाठी आपल्या नवऱ्याची हत्या झाल्याचं, आपलं अपहरण झाल्याचं भासवून सोनमनं या प्रकरणातून नामनिराळा होण्याची सगळी तयारी केली होती. स्वतःचा बचावाकरिता सोनमनं ज्या ज्या गोष्टी केल्या त्याच गोष्टींमुळे ती पोलिसांच्या जाळ्यात अडकल्याचं तपासात समोर येतंय. सोनमनं आपला गुन्हा लपवण्यासाठी, पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी मृतदेहा शेजारी शर्ट ठेवला, पण तिच्या काही चुकांमुळे तिचा हा प्लॅन फसला असंही पोलिसांनी सांगितलंय. सोनमनं गाझीपूर पोलिसांना आपल्याला ड्रग्ज दिल्याची खोटी माहिती दिली. तसंच सोनमच्या वैद्यकीय चाचणी दरम्यान तिची गर्भधारणा चाचणीही करण्यात आली आहे. त्यामुळे आता सोनम गरोदर असल्याचाही संशय व्यक्त केला जातोय. राजाला मारण्यासाठी ज्या मित्रांना राज आणि सोनमनं सुपारी दिली होती त्यांनी पोलिसांच्या चौकशीत माहिती दिली आहे, ज्यामुळे सोनमच्या क्रूर कारनाम्याचा पर्दाफाश झालाय. सोनमनं ऐनवेळी राजाची हत्या करायला नकार देणाऱ्या मारेकऱ्यांना वीस लाख रुपये देण्याचं आश्वासन दिल्याचं मारेकऱ्यांनी पोलिसांना सांगितलंय. दरम्यान राजाची हत्या कशी झाली आणि गुन्हा उघडकीस आल्यानंतर त्याची पत्नी सोनमनं मेघालयातून कसा पळ काढला याबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे.
या हत्येचा तपास करणाऱ्या पोलिसांनी तेवीस मे रोजी राजाच्या हत्येनंतर मेघालयातून सोनम कशी पळाली आणि नऊ जून पर्यंत ती कुठे कुठे गेली होती याचा खुलासा केलाय. या घटनेनंतर सोनम गाडीनं शिलाँगहून गुवाहाटीला गेली आणि नंतर ट्रेननं इंदोरला परतली, अशी माहिती मेघालय पोलिसांनी त्यांना दिल्याचं इंदोर पोलिसांनी सांगितलंय. पुढे अठ्ठावीस मे रोजी सोनम इंदोरहून उत्तर प्रदेशातील गाझीपूरला रवाना झाली, जिथे तिला सोमवार नऊ जून रोजी अटक करण्यात आली. सोनमचा प्रियकर राज कुशवाह याचं गाव गाझीपूर आहे. दरम्यान सोनम राजाच्या हत्येनंतर इंदोरमध्ये परतली तेव्हा ती राजसोबत एका फ्लॅटमध्ये राहिली होती. इंदोर गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस उपायुक्त राजेश दंडोटिया यांनी सांगितलं की सोनम इंदोरला परतली तेव्हा राज कुशवाहनं तिला घेऊन येण्यासाठी कॅब पाठवली होती. त्यानंतर ती देवास नाका परिसरातील एका फ्लॅटवर गेली. पुढे उत्तर प्रदेशातील फतेहपूर येथील राज कुशवाहाच्या गावी जाण्यापूर्वी ती राजसोबत चोवीस तास त्या फ्लॅटमध्ये राहिली होती. या प्रकरणातील आणखी एक महत्त्वाचा दुवा म्हणजे टुरिस्ट गाईडने दिलेली महत्त्वाची माहिती. अल्बर्ट पीडी या गाईडने दिलेल्या महत्त्वाच्या माहितीनंतरच या प्रकरणात सोनम विरोधात मोठा पुरावा हाती लागल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अल्बर्ट पीडी हा शिलाँगचा टुरिस्ट गाईड आहे. त्यानं पोलिसांना सांगितलं की सोनम आणि राजा यांच्यासह तिघांना त्यानं पाहिलं होतं. नोंगरियात ते मावळखियात या ठिकाणी हे तिघही राजा आणि सोनम यांच्यासह तीन हजार पायऱ्या चढून गेले होते. गाईडने दिलेल्या माहितीनुसार राजा आणि इतर तिघही पुढे चालत होते तर सोनम ही या चौघांच्या मागे होती. सगळेजण हिंदीमध्ये काहीतरी बोलत होते. अल्बर्टने पोलिसांना हे देखील सांगितलं की त्याला हिंदी समजत नाही, पण काहीतरी गडबड आहे असा संशय त्याला आला होता. यानंतर पोलीस आणखी सावध झाले आणि त्यांनी या हत्येमागे सोनम तर नाही ना हा पैलू तपासण्यास सुरुवात केली, ज्यानंतर सोनमच या घटनेच्या मागे असल्याची बाब पोलिसांच्या लक्षात आली. मेघालय पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी एकूण पाच टीम्स बनवल्या. या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी एक मोठं ऑपरेशन राबवण्यात आलं. या ऑपरेशनचं नाव होतं Operation Honeymoon. राजाच्या हत्येनंतर केवळ सातच दिवसात मेघालय पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला आणि आरोपींना अटक केली. आरोपींनी सापडू नये म्हणून सगळं प्लॅनिंग केलेलं असतानाही पोलिसांनी अचूक तपास केल्यामुळे मेघालय पोलिसांचं खूप कौतुक केलं जातंय. ऑपरेशन हनीमूनच्या अंतर्गत एकशे वीस पोलीस कर्मचारी कार्यरत होते. पोलिसांना या गोष्टीचाही संशय आला की हनीमूनला आलेल्या सोनमने तिचा आणि राजाचा एकही फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला नाही. नवविवाहित जोडपं आणि सोशल मीडियावर पत्नीनं एकही फोटो पोस्ट केला नाही ही बाब पोलिसांना संशयास्पद वाटली, कारण पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे बहुतांश हनीमून कपल्स ही हनीमूनला आल्यानंतर ज्या प्रेक्षणीय ठिकाणांना भेट देतात तिथले फोटो आवर्जून सोशल मीडियावर पोस्ट करतात. सोनमने शिलाँगला आल्यानंतर तिचा आणि राजाचा एकही फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला नाही ही बाब पोलिसांना खटकली होती. दरम्यान हत्येच्या दिवशी म्हणजे तेवीस मेच्या दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी एक सोशल मीडिया पोस्ट करण्यात आली.
सात जन्मांची साथ असं या पोस्टमध्ये लिहिलं होतं. ही पोस्ट तेव्हा करण्यात आली जेव्हा राजाची हत्या झाली होती. पोलिसांचं म्हणणं आहे की ही पोस्ट सोनमनंच केली असावी आणि पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. राजा जिवंत आहे असं भासवण्याचा प्रयत्न तिने यातून केला असावा. पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू असताना एक सीसीटीव्ही फुटेज त्यांच्या हाती लागलं, ज्यामध्ये आकाश, विशाल आणि आनंद या मारेकऱ्यांसह सोनम दिसते आहे. ही जागा राजाचा मृतदेह झाला तिथून दहा किलोमीटर अंतरावर सोनम आरोपींसह दिसली होती. पोलिसांनी सांगितलं की सोनमने तिचा रेनकोट जाणीवपूर्वक आकाशला दिला होता. त्यावर रक्ताचे डाग होते. हा रेनकोट हत्या झालेल्या ठिकाणापासून सहा किलोमीटर अंतरावर झुडपामध्ये फेकण्यात आला. राजाप्रमाणे सोनम बरोबरही काहीतरी दुर्घटना घडली असावी असा संशय पोलिसांना यावा यासाठी तिनं हे केलं होतं, असाही दावा पोलिसांनी केलाय. दरम्यान राजाच्या आईनंही एक धक्कादायक माहिती माध्यमांना दिली आहे. लग्नाच्या काही दिवसांआधी सोनमला आपल्यात इंटरेस्ट नसल्याचं राजानं त्याच्या घरच्यांना सांगितलं होतं असं त्याच्या आईनं आता सांगितलंय. तर दोघांच्या लग्नाचा एक व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात राजा आनंदी असल्याचं दिसून येतोय, पण सोनमच्या चेहऱ्यावरची नाराजी स्पष्टपणे दिसतीये. त्यामुळे हे लग्न जबरदस्तीने करण्यात आल्याच्याही चर्चा सध्या सोशल मीडियावर होत आहेत. इंदोरच्या या राजा रघुवंशी हत्या प्रकरणातील अपडेट्स विषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.